बार्शीतील 8 मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे चांदणी, भोगावती आणि नागझरी नद्यांना पूर आल्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील 8 मंडळात अतिवृष्टी झाली असून चांदणी, भोगावती, नागझरी नद्यांना पूर आला आहे. चांदणी नदीकाठच्या शिवारातील शेकडो पिकं आडवी झाल्याचं दृश्य दिसून येत आहे. बार्शीतील चांदणी नदीचं रौद्ररूप खास BR न्यूजच्या प्रेक्षकांकरता आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद केलं आहे नागेश राशीनकर यांनी. बुधवारी पांगरी, आगळगाव, पानगाव, सौंदरे अशा 4 मंडळात अतिवृष्टी झाली. त्यामुळे आता आणखीन जोराचा पाऊस झाला तर बार्शीकरांची चिंता वाढणार आहे.